विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण पाठ सहावा मुघलांशी संघर्ष हा पाठ पाहणार आहोत. त्यामध्ये आपण आग्रा भेट व सुटका हे पाहणार आहोत. शिवाजी महाराजांबरोबर पुरंदरचा तह झाल्यानंतर जयसिंगाने मोहीम हाती घेतली. शिवाजी आपल्याला शरण आल्यानंतर मिर्झा राजांनी आपला मोर्चा विजापूरच्या आदिलशहाकडे वळवला. महाराजांनी आदिलशाही विरुद्ध मुघलांना मदत केली, परंतु त्यात मिर्झा राजे यांना यश आले नाही. त्यावेळी आदिलशहा, कुतुबशहा व शिवाजीराजे हे एक होतील, ते मुघलांवर आक्रमण करतील या भीतीमुळे शिवाजी महाराजांना काही काळ तरी दक्षिणेच्या राजकारणापासून दूर ठेवायला हवे असा विचार जयसिंग व मुघल बादशहा औरंगजेब यांनी केला. त्यानुसार जयसिंगाने महाराजांना पुढे एक विचार मांडला की तुम्ही औरंगजेब बादशहाच्या भेटीस जावे, परंतु महाराज या गोष्टीसाठी तयार होत नव्हते, कारण त्यांना आपल्या जीवाचे बरे वाईट होण्याची भीती वाटत होती. महाराजांना वाटत होते, आपण औरंगजेबाच्या राज्यात गेलो तर तो आपल्याला दगाफटका करील. महाराजांची ही शंका जयसिंगास समजताच त्याने महाराजांच्या जीविताची व सुरक्षिततेची हमी घेतली. मिर्झा राजांच्या शब्दावर विश्वास ठेवून शिवाजी महाराज आग्र्याला निघाले. त्यांनी आपल्याबरोबर निवडक असे जीवाला जीव देणारे सहकारी सोबत घेतले होते. तसेच त्यांचे पुत्र संभाजी सोबत होते. इकडे पाठीमागे स्वराज्याचा कारभार सांभाळण्याची जबाबदारी जिजाबाई माँसाहेब व मोरोपंत पेशवे, निळोपंत मुजुमदार, प्रतापराव गुजर सरनोबत यांच्याकडे दिली. मजल दरमजल करीत महाराज आग्र्यास पोहोचले. औरंगजेबाच्या 50व्या वाढदिवसानिमित्त त्याने दरबार भरवला होता. त्यात अनेक सरदार उपस्थित होते. त्यांना त्यांच्या योग्यतेनुसार उभे केले होते. महाराजांना मात्र सगळ्यात शेवटी जागा दिली होती. औरंगजेबाने त्यांची साधी विचारपूसही केली नव्हती. महाराजांना वाटले की मी छोट्या काहीना एका स्वराज्याचा प्रमुख आहे आणि आपला कसा अपमान व्हावा याचा त्यांना भयंकर राग आला. त्यांनी भर दरबाराला औरंगजेबाला त्याचा जाब विचारला.
त्यामुळे बादशहा खवळला. त्याने महाराजांना नजरकैदेत ठेवले. महाराज जराही घाबरले नाही. त्यांनी नजरकैदेतून सुटण्यासाठी योजना आखायला सुरुवात केली. महाराजांना जेथे ठेवले होते तेथून रोज आग्र्यामध्ये मिठाईचे पेटारे भरून जात होते. एका पेटाऱ्यामध्ये एक माणूस बसेल एवढा मोठा होता तो पेटारा होता. 17 ऑगस्ट 1666 या दिवशी, शुक्रवार या दिवशी मिठाईचे पेटारे भरून भरून जात होते. दुपारच्या वेळी महाराजांचे डोके दुखू लागले. महाराजांच्या डोक्यातून सायंकाळपर्यंत पेटारे येत होते. काही पेटारे पहारेकऱ्यांनी उघडून पाहिले. नंतर खात्री पटल्यानंतर तसेच पाठवू लागले. रात्र उलटून सकाळ झाली. महाराज झोपलेले होते. पहारेकऱ्यांनी हिरोजी फर्जंदला विचारले असता त्यांनी म्हटले, महाराज औषध घेऊन येतो आहे सांगून हिरोजी फर्जंद तेथून बाहेर पडले. महाराज संभाजीराजांना घेऊन पेटाऱ्यात बसून पळून गेले. संपूर्ण रात्र त्यांच्या जागी हिरोजी फर्जंद झोपला होता. पकडला गेला असता तर मृत्यू. तरीही महाराजांसाठी त्याने हा धोका पत्करला. परंतु तोही सही सलामत सुटला. अशा तऱ्हेने महाराज अतिशय हुशारीने सुटले. मथुरा हे आग्र्यापासून जवळच होते. तेथे संभाजींना सोडले व रायगडाकडे निघाले. महाराजांना रायगडावर पाहून जिजाऊंना खूप आनंद झाला. पुढे संभाजीराजांना सुद्धा सुखरूप आणण्यात आले. महाराजांच्या गैरहजेरीत वीरमाता जिजाबाई महाराजांचे सहकारी यांनी स्वराज्याचा कारभार व्यवस्थित सांभाळला.